Kon Hotis Tu Kay Zalis Tu आजच्या भागाची सुरुवात होते कावेरीपासून. मंदारचा डोळा आमच्या प्रॉपर्टीवर होता असं म्हणते आता कावेरी. त्याने माझ्या बाबांना मारून टाकलं असं म्हणते आता कावेरी आणि त्याचा आरोप माझ्यावर टाकला असं म्हणते आता कावेरी. हे पेपर्स माझ्या नावावर केलेत का असं म्हणतो आता मंदार. कावेरी सेफ राहावी म्हणून त्याचाच त्यांना राग आला म्हणून स्वतःच्या बाबाचा खून केला हिने असं म्हणतो आता मंदार. तर आता कावेरी म्हणते त्यांनी सगळ्या गावासमोर मला खुनी ठरवलं, पण उदय भाऊजी आणि काऊ त्यांना माहीत होतं की मी निर्दोष आहे. सगळ्या गावकऱ्यांपासून वाचवण्यासाठी ते मला त्यांच्यासोबत इथे घेऊन येत होते असं म्हणते आता कावेरी. इथे येत असतानाच आमच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला असं म्हणते आता कावेरी. तिला आठवतं कसा ॲक्सिडेंट वगैरे झालेला असतो तो आणि कसं ते सगळे पडलेले असतात. आणि आता कावेरी म्हणते आणि माझी काऊ माझ्या डोळ्यासमोर दरीत पडली असं म्हणते आता कावेरी. आणि आता इथे विद्याला खूप वाईट वाटत असतं आणि ती रडत असते. आता तिने जाण्याआधी माझ्याकडून वचन घेतलं होतं, मी वाचणार नाही आहे कावेरी, माझ्या चिकूला त्याच्या हक्काच्या कुटुंबापर्यंत आता तू ने, वचन दे कावेरी, वचन दे असं म्हटलेले असते ना काऊ, आणि वचन दिलेले असते कावेरी, आजपासून चिकू माझा, मी त्याची आई झाले असं म्हणून ती वचन देताच पडलेली असते काऊ दरीत. मी चिकूची आई होऊन त्याला सांभाळेन, ते वचन पूर्ण करण्यासाठी मी ह्या घरात आले होते असं म्हणते कावेरी. तर आता यमुना म्हणते वा, आणि आता ती टाळ्या वाजवायला लागते. क्या बात है कावेरी असं म्हणते आता यमुना. ही मुलगी फक्त खोटारडी आणि खुणीच नाही आहे, जोरदार ॲक्टिंग स्किलसुद्धा आहे तिच्याकडे असं म्हणते आता यमुना. कावेरी असं म्हणते आता यमुना स्वतः बनवलेली स्टोरी डोळ्यात चार अश्रू आणून सांगितली की कोणालाही खरे वाटणारच ना असं म्हणते आता यमुना. पण आम्ही मूर्ख नाही आहोत, तू इमोशनल ब्लॅकमेलिंग करशील आणि आम्ही फसू असं वाटलं तुला असं म्हणते यमुना. हो आणि काय गं, इतके महिने ह्या घरात राहतेस, एकदाही खरं सांगून टाकावं असं नाही वाटलं तुला असं म्हणते यमुना. तुझा प्लॅन सक्सेसफुल नाही होणार. तुला काय वाटलं चिकूला आम्ही सांभाळणार नसतं असं म्हणते यमुना. असं वाटतं तुला? चिकू या घरचं रक्त आहे कावेरी, तू त्याच्यासाठी परकी आहेस, आम्ही नाही असं म्हणते आता यमुना. आणि आता इथे कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. आणि आता अमृता खूप खुश असते सगळं बघून. स्वतःला वाचवण्यासाठी त्या निरागस मुलाचा वापर करतेस असं म्हणते आता यमुना. लाज नाही वाटत तुला? तर आता यश येतो समोर आणि म्हणतो यामिनी तुम्ही सगळे कावेरीला चुकीचं समजताय असं म्हणतो होता यश. त्यांनी चिकूसाठीच खोटं बोललं होतं असं म्हणतो होता यश. हो का असं म्हणते आता यमुना. तरीच म्हटलं अजून तू तिची बाजू घ्यायला कसं काय नाही आला असं म्हणते आता यमुना. का रे, आपण शत्रू आहोत का चिकूचे असं म्हणते आता यमुना. त्याला सांभाळायला हीच कशाला हवी, आपल्या भावाच्या मुलाला आपणच तर सांभाळलं, बघावं तेव्हा तिची बाजू घेत असतोस असं म्हणते आता यमुना. तर आता इथे यमुना पाठीमागे बघते. यश असं म्हणते आता यमुना, तू दादाच्या लग्नानंतरही त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये होतास करेक्ट? म्हणजे दादाच्या बायकोला तू ओळखतच असशील असं म्हणते आता यमुना. तर आता यमुना म्हणते ती कावेरी दादाची बायको होती, ही कावेरी सावंत दादाची बायको नाही आहे हे सुद्धा माहीत होतं तुला?
मग तू का लपवलंस असं म्हणते आता यमुना. की तुमच्यात काही डील होता म्हणून लपवलंस का असं म्हणतो यमुना. तर आता यश जोरात ओरडतो आणि म्हणतो यामिनी असं ओरडतो तो. तर आता सगळ्यांना शॉक बसतो. तिला गप्प करण्यापेक्षा तिच्या प्रश्नांची उत्तरं दे असं म्हणते आता सुलक्षणा. का असं म्हणते आता सुलक्षणा. यश का असं म्हणते ती. हा काय बोलणार आहे अजून मा, ह्याच्याकडे बोलण्यासारखं काही आहे का असं म्हणते आता यमुना. मा तुझा खूप विश्वास होता ना तुझ्या लाडक्या लेकावर असं म्हणते आता यमुना. अभिमान होता यश तुझ्या शब्दाबाहेर नसल्याचा. तुला खात्री होती की तू सांगितलेल्या मुलीशीच यश लग्न करणार असं म्हणते आता यमुना. पण काय झालं ग ह्या विश्वासाचं असं म्हणते आता यमुना. चुराडा झाला मा चुराडा असं म्हणते आता यमुना. आणि झाला नाही या तुझ्या या लाडका लेकाने हा केलाय असं म्हणते आता यमुना. हो असं म्हणते यमुना. मी सतत म्हणते यश कावेरीची बाजू घेतो, यश कावेरीची बाजू घेतो. तुला नाही का हा प्रश्न पडला? हा मला प्रश्न पडला आणि त्याचं उत्तर सुद्धा सापडलं मा मला असं म्हणते आता यमुना. यश कावेरीची बाजू घेतो कारण त्या दोघांचा अफेअर आहे मा असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणाला राग येतो एकदम. आणि आता यश आणि कावेरी एकमेकांकडे बघतात. हो मा, त्या दोघांचा अफेअर आहे असं म्हणते आता यमुना. मा विचार यांना, तुझ्या नकळत ह्यांची काय थेऱ्या चालू आहेत, विचार ना ह्यांचा फेअर चालू आहे की नाही असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणा मारणार असते यमुनाला कानाखाली, तेवढ्यातच आता यमुना तिचा हात पकडते. अमृता आणि माधवीला आनंद होतोय सगळं बघून. नाही मा असं म्हणते आता यमुना, आज नाही, तुझीच मुलगी आहे मी, नेहमी नाही चुकणार, आज माझ्याकडे पुरावा आहे मा असं म्हणते आता यमुना. सॉरी मा असं म्हणते आता यमुना. तर आता यमुना म्हणते दाखवते आता मी सगळ्यांना पुरावा. आणि आता ती जाते पुरावा घेण्यासाठी. तर आता इथे यमुना जाते ते कार्ड तिने लपवून ठेवलेलं असतं ना ते घेण्यासाठी पुरावा म्हणून. तर आता ती घेऊन येते ते इन्व्हिटेशन कार्ड. हे घे मा असं म्हणते आता यमुना. अक्षता असं म्हणते आता सुलक्षणा. हो सांगते मी असं म्हणते आता यमुना. घे तरी. तर आता त्यामध्ये इन्व्हिटेशन कार्ड असताना ते काढते आता यमुना. आणि आता कावेरी आणि यशला एकदमच भीती वाटायला लागते आमचं हे इन्व्हिटेशन कार्ड म्हणून. आणि आता कावेरी बघते यशकडे आणि यश सुद्धा तिच्याकडे बघतो. तर आता यमुना ते इन्व्हिटेशन कार्ड देते सुलक्षणाला, ही तुझ्या लाडक्या लेकाची पत्रिका असं म्हणते यमुना आणि देते ती आता सुलक्षणाला. मा घे तरी असं म्हणते आता यमुना. आणि त्यावरची नावं नीट वाच असं म्हणते यमुना. तर आता सुलक्षणा उघडते ती पत्रिका आणि आता ती वाचते. तर आता ती वाचते. तर आता डोळ्यात अश्रू येतात सुलक्षणाच्या आणि तिला खूप राग येतो. तर आता सगळ्यांना शॉक बसलेला असतो बघा प्रेक्षक हो. मा नीट वाच, काय लिहिलंय त्यात, तेव्हा सगळ्यांनाही कळेल असं म्हणते आता यमुना. शुभविवाह असं म्हणते आता सुलक्षणा. चिरंजीव यश ची चौका कावेरी असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता कावेरी आणि यश एकमेकांकडे बघतात. कोणी बनवली ही पत्रिका असं म्हणते आता सुलक्षणा. तर आता यमुना म्हणते मा अगं दुसरं कोण बनवणार, तुझ्या लाडक्या लेकाने बनवले यशने असं म्हणते आता यमुना. अगं लग्न म्हणजे खेळ वाटला येणार असं म्हणते आता यमुना. तू इतके दिवस यांच्या लग्नाची तयारी करत होतीस, पण या दोघांनी एकमेकांना आधीच वचन दिलंय असं म्हणते आता यमुना की आपलंच लग्न होणार म्हणून. आणि काय तर म्हणे यश फक्त कावेरीचा आणि कावेरी फक्त यशची असं म्हणते आता यमुना. तर आता सुलक्षणाच्या डोळ्यात अश्रू असतात. विचार त्यांना असं म्हणते आता यमुना. बोला असं म्हणते आता यमुना. तुम्हाला हेच हवं होतं ना, लग्न करायचं होतं ना एकमेकांशी, मग आता का गप्प बसलाय, सांगा ना माना सगळं असं म्हणते आता यमुना. मा तुझा अजूनही विश्वास नसेल ना, बरं ठीक आहे असं म्हणते आता यमुना. ही पत्रिका मी बनवली असं धरून चालूया, ह्यांना फसवण्यासाठी चालेल असं म्हणते आता. पण आता माझ्याकडे अजून एक पुरावा आहे असं म्हणते आता यमुना. तोही दाखवते सगळ्यांना असं म्हणते आता यमुना. तर आता यमुना अजून एक पुरावा आणायला जाते बघा प्रेक्षक हो. तर आता ती कावेरीला समोर घेऊन येते बघा प्रेक्षक हो. मा कावेरीच्या हातावरची मेहंदी मलाही खूप आवडली अगं, पण ह्या मेहंदीवर ना हे बघ कुठे बरं, हा इथे यश हे नाव लिहिलेलं आहे असं म्हणते आता यमुना. आणि यश लिहिलेलं असतं तिथे. तर आता बघून राग येतो सुलक्षणाला खूप. तर आता इथे यश आणि कावेरी जरा घाबरतात. तर आता कावेरीच्या डोळ्यात अश्रू असतात. तर आता इथे यशला कळतच नाही काय होतंय म्हणून. का गं कावेरी असं म्हणते आता यमुना. यशचं नाव का लिहिलंय मेहंदीवर असं म्हणते आता ती. कोणी सांगितलं लिहायला असं म्हणते आता यमुना. अगं सांग मला, आम्हाला पण ऐकायचं आहे असं म्हणते आता यमुना. काय यश, काय लिहिलंय नाव? बरं ठीक आहे राहू दे असं म्हणते आता यमुना. हे सुद्धा चुकून लिहिलं गेलं असं समजूया आपण मा. हो मग आता आपण काय बोलायचं, हे दोघे बोलायला तयार नाही तर असं म्हणते आता यमुना. पण माझ्याकडे अजून एक पुरावा असं म्हणते आता यमुना. दाखवते मा असं म्हणते आता यमुना. तर आता यमुना आपला फोन आणते आणि आता ती पुरावा दाखवते, हा फोटो असं म्हणते आता यमुना. तर त्याच्यामुळे ते यश आणि कावेरी खूप जवळ थांबलेले असतात बघा प्रेक्षक हो. तर सुलक्षणा आता तो फोटो बघते. विद्या, संदीप दादा, यश, हा बघ तुमचाच फोटो आहे असं म्हणते आता यमुना. दादा असं म्हणते आता यमुना बघा. तर आता उदयला वाईट वाटतं बघून. काकू मावशी अमृता बघा असं म्हणते यमुना. आणि ते बघतात आता तो फोटो, हळदीचा फोटो आहे आणि दोघांनी एकमेकांना हळद लावली असं म्हणते आता यमुना. हा पुरावा ओके आहे की आणखीन काही हवंय मा असं म्हणते आता यमुना. आता पौर्णिमा खूप खुश होते बघा प्रेक्षक हो, आणि आता ती हसते. सुलक्षणा म्हणते यश यश का केलंस तू हे असं म्हणते आता सुलक्षणा. परमेश्वरा आजचा हा दिवस. तर आता चक्कर येते सुलक्षणाला. तर आता कावेरी पकडायला जाते तिला आणि यश सुद्धा. दूर हो, नको आहे मला तुझा आधार असं म्हणते आता सुलक्षणा आणि ढकलते आता ती कावेरीला लांब. तर आता यमुना मात्र खूप खुश होते बघा प्रेक्षक हो. मा असं म्हणते आता यमुना. मावशी असं म्हणते आता अमृता. आता तरी सगळं तुझ्या समोर आहे. या कावेरीने माझ्यावर इतके घाणेरडे आरोप का केलेत याची उत्तरं मिळाली ना तुला असं म्हणते आता अमृता. पण तुला अजूनही असं वाटत असेल की मी इथे हे घर उद्ध्वस्त करायला आली आहे तर मी शिक्षा भोगायला तयार आहे असं म्हणते आता अमृता. आणि आता चालू करते बघा आपला ड्रामा प्रेक्षक हो ही अमृता. तर आता इथे यमुनाला कळतच नाही काय करते म्हणून. आणि आता इथे अमृता जाते खाली आणि आता एक ठेवलेला असतो दिवा, तर आता त्या दिव्यावरती हात ठेवते अमृता. आणि आता त्या चालू दिव्यावरती हात ठेवलेली असते अमृता. अमृता असं म्हणते आता माधवी, अगं अमृता अमृता म्हणून पौर्णिमा आणि माधवी जातात तिच्याकडे. अमृता हे सगळं करायची काय गरज नाही आहे तुला असं म्हणते आता पौर्णिमा. आम्हा सगळ्यांचा विश्वास आहे तुझ्यावर आणि तसंही या कावेरीने तुझ्यावर काय घाणेरडे आरोप केलेत ना ते कळलेत आता. असं नको करूस बाळा, त्रास होईल ग तुला असं म्हणते आता पौर्णिमा.
तर आता अमृता म्हणते, एका रस्त्यावरच्या माणसाला पैसे देऊन माझ्या विरोधात बोलायला लावलं हिने, ह्याला पुरावा म्हणते ही असं म्हणते आता अमृता. तर आता अमृता ड्रामा चालू करते आपला. मावशी असं म्हणते आता अमृता, आता कळलं ना तुला हिला माझ्या घराबाहेर काढायची काय इच्छा होती ते असं म्हणते आता अमृता. आणि सुलक्षणा रडायला लागते आता. अगं ह्या कावेरीला माझं आणि यशचं लग्न होऊच द्यायचं नव्हतं म्हणून ते इतक्या खालच्या थराला गेली असं म्हणते आता अमृता. तर आता विद्याला काही आवडत नाही बघा प्रेक्षक हो. अगं अजून कोणाला नाही तर देवाला तरी घाबरायचं होतं असं असं म्हणते आता अमृता. आई असं म्हणते आता अमृता. आई असं म्हणते आता अमृता, माझं काय चुकलं गं, मलाच काही शिक्षा असं म्हणून आता ड्रामा करते अमृता आणि मिठी मारते माधवीला. आणि आता त्या दोघी हसत असतात बघा प्रेक्षक हो. नको रडू बाळा असं म्हणते आता माधवी. चांगल्या माणसांची देव अशीच परीक्षा घेतो असं म्हणते आता माधवी पण, आणि ड्रामा करते ती. आणि आता इथे यश आणि कावेरीला काय करायचं सुचतच नाही. तर आता सुलक्षणा म्हणते, यश का मला मान खाली घालायला लावलीस रे अशी असं म्हणते आता सुलक्षणा. काय मिळवलंस तू दोन दोन आयुष्य बर्बाद करून असं म्हणते आता सुलक्षणा. माझ्या उदयचं आणि अमृताचं उद्ध्वस्त करून आयुष्य काय मिळालं तुला असं म्हणते आता सुलक्षणा. का त्याने हा त्रास सहन करावा. तर आता यमुना म्हणते, मा मा तू शांत हो. मी त्या दिवशी सांगितलं होतं की कावेरीचा कुणाशी सोबत अफेअर आहे, तेव्हा खूप मोठी शिक्षा दिलीस ग तू मला असं म्हणते यमुना. आणि आता इथे सुलक्षणा रडत असते. तू मला घराबाहेर काढलंस, आउट हाऊसमध्ये राहायला सांगितलंस, या सगळ्यापासून लांब ठेवलंस मला तू असं म्हणते आता यमुना. पण मी बरोबर होते हे आज सिद्ध झालंय असं म्हणते आता यमुना. मग आता तू या खोटारड्या आणि खुनी मुलीला काय शिक्षा देणार असं म्हणते आता यमुना सुलक्षणाला. तर आजचा भाग इथे संपतो. तर बघूया रिकॅपमध्ये काय आहे ते. तुला ना भरळ पडली होती ह्या श्रीमंतीची म्हणून सगळ्यांना फसवलंस तू. आमचा सोड ग, किंवा बाबाचा तरी विचार कर. त्यांना तुझा खरा चेहरा कळला तर त्यांना किती त्रास होईल येते का लक्षात असं म्हणते यमुना. तर आता इथे कावेरी गेलेली असते शोधायला यशच्या बाबांना. तर आता तिथे काठी पडलेली असते आणि ती हातात घेतलेली असते. तर आता रक्तबंबाळ होऊन पडलेला असतो तो. कावेरी तुझ्या हातात काठी आहे का मारलंस तू असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता ती सगळा आरोप कावेरीवर घालते बघा प्रेक्षक हो. आणि आता सगळे आलेले असतात, का बोल बोल असं म्हणते आता सुलक्षणा. आणि आता कावेरी काय बोलतच नाही कारण तिला शॉक बसलेला असतो. तर आता रिकॅप सुद्धा इथे संपतो. तर प्रेक्षक हो, या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.